राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं समितीचे सदस्य हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर यांच्या हस्ते रोजगार हमी योजना मंत्री गोगावले यांचा शाल व श्रीफल, श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार राजू खरे, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर राज्याचे परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी देखील श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतले. मंदिर समितीच्या वतीनं समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.